सोनालीने वाचून झाल्यावर शेवटचा कागद खाली ठेवला. ती चकित करणारी आजीची हकीकत ऐकून तिच्या मनाला बधीरपणा आला होता. एकदा तरी आपली आणि आजीची भेट व्हायला हवी होती असे वाटून तिला रडू कोसळले. खरं तर आजपर्यंत सगळ्या सुखसोयी, गाडी, बंगला, ऐशो आरामाचे जीवन आजी जगू शकली असती, पण ते सगळे सोडून ती दुसऱ्यांच्या भल्यासाठी आयुष्यभर या वाडीवर एकटीच राहिली होती. आणि आता आजीचा तो वारसा पुढे सोनालीला चालवायचा होता, कारण आजीच्या परीक्षेत ती पास झाली होती. पण खरेच ती तिच्यावर पडलेली ही मोठी जबाबदारी उचलायला समर्थ होती का? पुढे येणारा काळच या प्रश्नाचे उत्तर देऊ शकणार होता. पण एक मात्र नक्की, आता तिला त्या दुसऱ्या घराची भीती वाटत नव्हती. आजीने लिहून ठेवलेले सगळे वाचून झाल्यावर रात्रीच्या साडेबारा वाजता तिने ती खिडकी उघडली. तिला त्या समोरच्या घराच्या छतावरून सरपटत जाणारा तो काळा आकार सुद्धा दिसला. पण तिच्या अंगावर आज काटा आला नाही. तिने घाबरून ती खिडकी सुद्धा बंद केली नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी आवरून सोनाली खाली आली तेव्हा तिला समजले की आई बाबा आणि रघुमामा श्रीवर्धनला गेले आहेत आणि आता संध्याकाळीच परत येणार आहेत. आता दिवसभर आपण माडीवर एकटेच असणार म्हणून सोनालीला बरे वाटले. तिची आंघोळ झाली होती आणि आता तिला त्या बिया बघायच्या होत्या. तिने देवघराचा तो कप्पा उघडला ज्यात तो बटवा होता. ते बघून रखमा जरा घाबरलीच. म्हणाली, सोनाली, कुठला मोठा प्रसंग आल्याशिवाय बाई त्या बटव्याला हात सुद्धा लावायचे नाहीत. सोनाली म्हणाली, मी नुसते बघून ठेवून देणार आहे. सोनालीने तो बटवा उघडून आतल्या बिया हातावर घेतल्या. चमचा भरेल एवढ्या त्या बिया होत्या. सोनाली त्या काळ्या कुळकुळीत बियांकडे एक टक बघत होती. मग हळूच रखमाच्या नकळत सोनालीने हाताची बोटं सैल करून दोन बोटांच्या फटीत एक बी पकडली आणि मग बाकी सगळ्या बिया बटव्यात ठेवून परत बटवा जागेवर ठेवून दिला. बटवा जागेवर ठेवेपर्यंत रखमा जीव मुठीत घेऊन बसली होती. सोनाली वर आली. येताना एक पाण्याने भरलेली काचेची बाटली सुद्धा घेऊन आली. तिला त्या बीचे निरीक्षण करायचे होते. तिच्याकडे भिंग नसल्यामुळे तिने बाटलीचा वापर करायचे ठरवले. तिने ती बी एका कागदावर ठेवली. तो कागद उन्हात नेऊन भरलेल्या बाटलीतून ती त्या बीला निरखून पाहू लागली. त्या बियांच्या काळ्या भागावर अतिशय बारीक काळसर पिवळसर अशा रेषा दिसत होत्या. एखादी डिझाईन लहान लहान प्रमाणात निर्मित होत जावी असा काहीतरी पॅटर्न त्या बियांवर होता. तो बघता बघता सोनालीचे डोळे दुखू लागले आणि त्या बिया साध्या नसल्याचे तिच्या लक्षात आले. तिला आता अजून एक चाचणी घ्यायची होती. तिने ती बी एका पुडीत बांधली आणि मग ती पुडी, अजून एक कागद आणि काडीपेटी बरोबर घेऊन ती खाडीच्या किनाऱ्यावर असलेल्या एका खडकाजवळ आली. तिने त्या खडकावर तो कागद ठेवून पेटवला आणि मग त्या पेटत्या कागदावर ती पुडी टाकून ती पटकन दोन पावलं मागे सरकली.
एक मोठा आवाज आला आणि डोळे दिपवून टाकणारा लखलखता प्रकाश निर्माण झाला. त्या लख्ख उन्हात सुद्धा तिचे डोळे त्या प्रकाशाने दिपून गेले. तिला आधी कल्पना असती तर ती गॉगल घालून आली असती. तिच्या डोळ्यांसमोर काळे पसरले. गरम हवेचा झोत तिच्या अंगावरून गेला. पुढची पाच सात मिनिटे तिला समोरचे काही दिसत नव्हते. थोड्या वेळाने सगळे पहिल्यासारखे झाल्यावर तिने पायातल्या सँडलनेच ते काळे कपटे दूर केले. ते करत असताना त्या सँडलमधून सुद्धा तिला ती गरम आच जाणवली. त्या एका काळ्या राई एवढ्या दाण्यात किती विध्वंसक शक्ती ठासून भरलेली आहे याची कल्पना तिला आली. म्हणजे आजीने जे काही लिहिले आहे ते सगळे खरे आहे याची तिला खात्री पटली आणि पुन्हा एकदा तिला तिच्यावर पडलेल्या नवीन जबाबदारीची जाणीव झाली. ती जबाबदारी, ते ओझे ती पेलू शकणार की नाही याची आता परीक्षा होणार होती. सोनाली घरी आली आणि बाहेर वरांड्यातच आजीच्या आवडत्या जागेवर झोपाळ्यावर बसली. रखमा तिला आलेले बघून बाहेर आली. सोनालीने रखमाला विचारले की तिने हे कागद कोणाकोणाला वाचायला दिले होते. रखमा म्हणाली, कोणालाच नाही, कारण बाईंनीच तसे सांगून ठेवले होते की सोनाली वाडीवर आली की हे कागद फक्त तिच्याच हातात द्यायचे, बाकी कोणाच्याही नाही. पुढे हळू आवाजात रखमा म्हणाली, बाईंनी सांगितले नसते तरी ते कागद मी तुलाच दिले असते, कारण तुझ्या हातून रेखाटले गेलेले ते बाईंचे चित्र आणि रेतीत बनलेला तो बाईंचा मुखवटा, एवढ्या खुणा माझ्यासाठी पुरेशा होत्या. दुपारचे जेवण होऊन आता दोन वाजले होते आणि इतक्यात दारात जीप येऊन थांबली. आई बाबा आणि मामा आले होते. मामा आणि आई नेहमीसारखेच गप्पा मारत होते, पण बाबांचा मूड मात्र खराब झालेला दिसत होता. सोनालीने त्याचे कारण विचारताच आनंदचा फोन आल्यापासून त्यांचा असा मूड गेल्याचे कळले. आपण इथे आल्यापासून या तीन चार दिवसात दोन वेळा एक मोहन दांडेकर नावाचा माणूस दोनदा आपल्या पुण्याच्या घरी येऊन गेला. आनंदला काही त्याचे बोलणे आवडले नाही, पण तो आपला नातेवाईक असल्याचे सांगत आहे. त्याच्या म्हणण्यानुसार तो माझ्या चुलत भावाचा यशवंतचा मुलगा आहे. यशवंत सोनालीच्या लगेच लक्षात आले. यशवंत म्हणजे त्या कृष्णाबाईचा मुलगा, ज्याला घेऊन तिने वाडीवरचे घर सोडले होते. आणि ही कृष्णाबाई म्हणजे मोरेश्वरची पत्नी, ज्याने कृष्णाबाई गेल्यावर काही दिवसातच गळफास लावून आत्महत्या केली होती. आणि त्यांच्याच वंशावळीतला हा मोहन. बाबा म्हणाले की हा मोहन आनंदला काहीच सांगायला तयार नाहीये, त्याला माझ्याशीच बोलायचे आहे आणि तो काहीतरी मनाशी ठरवून जणू काही भांडायलाच आला आहे असे वाटत असल्याचे आनंदने सांगितले. त्यामुळे आता पुण्याला जायलाच हवे. सगळ्यांनी पुण्याला जायची तयारी केली. रखमा वाडीवरच राहणार होती. रघु दोन दिवस वाडीवर थांबून मग श्रीवर्धनला जाणार होता. दुसऱ्या दिवशी पहाटेच आई बाबा आणि सोनाली पुण्याला गेले.
खरे तर सोनालीला आता वाडीतून जावेसे वाटत नव्हते. काहीतरी तिला त्या वाडीत अडकवून ठेवत होते. पण आता ती काय सांगून वाडीत थांबणार होती? त्यामुळे तिलाही पुण्याला जावे लागले. दुपारी तीनच्या दरम्यान सगळे पुण्याला पोहोचले आणि त्याच संध्याकाळी तिशीच्या आसपास असलेला मोहन दांडेकर आला. सोनाली तेव्हा हॉलमध्येच होती. येताच त्याने स्वतःची ओळख करून दिली. म्हणाला, मी मोहन यशवंत दांडेकर. माझे वडील यशवंत तुमचे चुलत भाऊ होते. बाबा म्हणाले, आपली आजपर्यंत कधीच भेट झाली नाहीये. एवढेच काय, पण गेले पन्नास वर्षात माझा आणि यशवंतचाही संबंध आलेला नाहीये. त्यामुळे माझ्या चुलत भावाला यशवंतला असा कोणी मुलगा आहे हे सुद्धा मला माहित नव्हते. पण तरीही तुम्ही येण्यामागचे काय कारण आहे? मोहन म्हणाला, मला जुन्या गोष्टींबद्दलच तुमच्याशी बोलायचे होते. आम्ही बरीच वर्ष मध्य प्रदेशात होतो. आता हल्लीच आम्ही इथे आलो आहोत. माझ्या वडिलांना या सगळ्या गोष्टी त्यांच्या आईकडून समजल्या आणि मला माझ्या वडिलांकडून. आजोबांची प्रकृती शेवटी चांगली नव्हती आणि शरीरापेक्षा त्यांच्या मनावरच काहीतरी परिणाम झाला होता असे आजीने सांगितले. आता आजोबा हयात नसणारच, पण वाडीवरच्या इस्टेटमध्ये त्यांचा अर्धा वाटा होता ना? आता मोहनचा हेतू बाबांच्या लक्षात आला. ते म्हणाले, तुझ्याकडे असलेली माहिती अगदी वरवरची आहे. खरे काय झाले ते मी तुला थोडक्यात सांगतो. काय कारण होते माहीत नाही, पण शेवटी शेवटी तुझ्या आजोबांचे चित्त थाऱ्यावर नव्हते. त्यामुळे तुझे वडील तीन साडेतीन वर्षांचे असतानाच तुझ्या आजीने वाडी सोडली आणि त्यानंतर ती पुन्हा कधीही तिथे आली नाही. तुला ऐकून वाईट वाटेल, पण तुझ्या आजीच्या वडिलांनीच तुझ्या आजोबांना त्यांच्या नावावर भरपूर कर्ज घेऊन फसवले होते. पैसे घेऊन ते तर पसार झाले, पण ते कर्ज एवढे होते की तुझ्या आजोबांना ते फेडणे शक्य झाले नाही आणि वाडीवर जप्ती आली. त्यावेळेला माझ्या बाबांनी ती सगळी देणी तिथल्या तिथे चुकती करून बेलीफ आणि सावकाराला परत पाठवले आणि मग सर्व इस्टेटीचे व्हॅल्युएशन करून घेऊन काकांचा हिस्सा त्यांना दिला. सर्व वाडी बाबांच्या नावावर झाली असली तरी बाबांनी काकांना त्यांच्या घरात राहायची परवानगी दिली. जेवणा खाण्यासाठी आमच्या घरी येण्यास सुद्धा सांगितले. पण काका त्यानंतर जगलेच नाहीत. बाबांनी काकूला शोधायचा खूप प्रयत्न केला, पण काही उपयोग झाला नाही. मोहन रागाने म्हणाला, पण माझ्या आजोबांना इस्टेटीमधला हिस्सा विकण्याचा अधिकारच नव्हता, कारण ती त्यांची स्वतः कमावलेली मालमत्ता नव्हती, तर वडिलोपार्जित मिळकत होती. त्यांच्या मुलाचा पण त्या मालमत्तेवर हक्क होता. त्यामुळे हा सर्व व्यवहारच बेकायदेशीर होता. आता बाबा पण चिडले. ते सुद्धा रागाने म्हणाले, तू वडिलोपार्जित मिळकत त्यांना विकण्याचा हक्क नव्हता असे म्हणतोस ना?
मग तुझ्या आजोबांना ती गहाण टाकण्याचा तरी काय अधिकार होता? मला वाटले गेल्या दोन पिढ्या आपला काही संबंध राहिलेला नव्हता, तर तू जुनी नाती आठवून विचारपूस करायला आला असशील, पण तू तर प्रॉपर्टी मधला हिस्सा मागायला आला आहेस. मोहन थोडासा वरमला. मग बाबा पण थोडे शांत झाले आणि म्हणाले, ते सगळे आपण नंतर बघू. आधी सांग, यशवंत कसा आहे? तुझी आई कशी आहे? तू एकटाच आहेस की अजून कोणी भावंडे आहात? इतकी वर्ष बाहेर कुठे होता? यशवंत काय करत होता? तू काय करतोस? बाबांच्या एवढ्या सगळ्या प्रश्नांनी मोहन गांगरून गेला. तो म्हणाला, पण काका मी इथे आलो ते. पण बाबांनी त्याला पुढे बोलूनच दिले नाही. म्हणाले, माहीत आहे कशासाठी आला आहेस ते, ते आपण नंतर बोलूयात. असे बोलून बाबांनी त्यांच्या कुटुंबाची, सोनाली, आनंद आणि सोनालीच्या आईची ओळख करून दिली. बाबांनी मोहनच्या मूळ मुद्द्याला सफाईने बगल दिली होती. सगळ्यांची ओळख करून दिल्यावर आता तुझ्याबद्दल सगळे सांग, असे म्हणून बाबांनी पुन्हा एकदा मोहनवर प्रश्नांचा भडीमार केला. कदाचित मोहनने त्याची ओळख पटवून द्यावी हा बाबांचा उद्देश असावा. मोहनने त्याच्या कुटुंबाबद्दल जे काही सांगितले त्यावरून असे लक्षात आले की मोरेश्वरची बायको कृष्णा मुंबई आणि सेंट्रल प्रोव्हिन्स यांच्या सीमेवर असलेल्या गावात राहणाऱ्या तिच्या काकांकडे राहायला गेली होती. त्या काकांनीच यशवंतला शिकवले. शिक्षण पूर्ण झाल्यावर तिथल्याच एका खाणीत यशवंतने आधी सुपरवायझर म्हणून आणि नंतर मॅनेजर म्हणून आयुष्यभर नोकरी केली. तिथल्याच एका हिंदी भाषीय कुटुंबात त्याचे लग्न झाले आणि मोहन हा त्यांचा एकुलता एक मुलगा होता. शेवटी वय झाल्यावर कृष्णाबाई गेल्या. निवृत्त झाल्यावर जेमतेम वर्षभरातच यशवंत सुद्धा गेला. यशवंतने आईच्या सांगण्यावरून घराचा सगळा इतिहास लिहून ठेवला होता आणि त्यावरूनच मोहनला त्याच्या कुटुंबाच्या मूळ स्थानाची कल्पना आली होती. पण मोरेश्वरवर कर्ज झाले होते, ते फेडण्यासाठी त्याने त्याचा हिस्सा विकून टाकला. या गोष्टी कृष्णाबाई घर सोडून गेल्यावर झाल्या होत्या, त्यामुळे या कशाचीच तिला कल्पना नव्हती आणि त्यामुळेच या गोष्टी यशवंतच्या नोंदीतही आल्या नव्हत्या. त्यामुळेच मोहनला गैरसमज झाला होता की आपण एक सधन कुटुंबातले आहोत आणि स्वार्थापोटी चौकशी करत करत तो श्रीवर्धनला पोहोचला होता. त्याने एका एजंटतर्फे वाडीच्या इस्टेटीची चौकशी केली तेव्हा त्याला समजले की त्याच्या आजोबांचा हिस्सा त्यांच्या मोठ्या भावाने विकत घेतला आहे आणि तिथेच त्याला गोविंदरावांचा पुण्याचा पत्ता मिळाला होता. आतापर्यंत शांतपणे सगळे ऐकत बसलेल्या सोनालीने मोहनला विचारले की हा शोध तुम्ही इतक्या वर्षानंतर करायला का घेतला, आधी का नाही? यावर मोहन म्हणाला, त्याला त्याच्या बाबांनी या लिखाणाबद्दल काही सांगितले नव्हते. आत्ता अलीकडेच त्यांनी जागा बदलली तेव्हा सगळी अडगळ साफ करताना एका जुन्या ट्रंकमध्ये त्याला हे कागद सापडले. सोनालीला मोहनला हे कागद सापडणे आणि आजीचे निधन हा एक विचित्र योगायोग वाटत होता. मोहनचे सगळे ऐकून झाल्यावर आणि त्याचा हेतू लक्षात आल्यावर बाबांनी विचारले की जर मी तुझे म्हणणे ऐकले नाही तर?
मोहन म्हणाला, मग काय? मग कोर्ट कचेऱ्या. बाबांना हे अपेक्षितच होते. ते एक उसासा टाकून म्हणाले, पन्नास वर्षांपूर्वी हा व्यवहार झाला होता. आता हिंदू कोड बिलात, सक्सेशन ऍक्टमध्ये खूप बदल झाले आहेत आणि अशा अनेक केसेस पिढ्यानपिढ्या चालू आहेत. त्यातलीच आपली सुद्धा एक होणार आणि आपल्या नातवंडांना तरी न्याय मिळेल की नाही याची शंकाच आहे. यापेक्षा मला एक उपाय सुचला आहे, त्यात कोणाचेही नुकसान नाहीये. बघ तुला पटतो का ते. समजा बाबांनी काकांना दिलेली रक्कम कर्ज म्हणून दिली असे जर आपण मानले तर त्या रकमेवर आजपर्यंत सिंपल इंटरेस्ट जो काही होईल तो तू दे, म्हणजे हे प्रकरण मिटेल. यावर मोहन म्हणाला, इतकी वर्ष इस्टेटीचं उत्पन्न तुम्ही घेतलंय त्याचं काय? बाबा म्हणाले, देखभालीचा खर्च वजा करून तेही तुझ्या खात्यावर जमा करता येईल, मग तर झाले. बाबा पुढे म्हणाले, खरे सांगायचे तर मला आणि आनंदला वाडीच्या इस्टेटमध्ये अजिबात इंटरेस्ट नाहीये. ही सोनाली सुद्धा अमेरिकेला असते आणि जरी ती परत इथे आली तरी बागायत करेल असे मला वाटत नाही. त्यामुळे जर हा व्यवहार सामोपचाराने मिटला तर तू सुद्धा वाडीवर राहू शकतोस. हे ऐकताच सोनाली एकदम नाही असे ओरडली.